पुन्हा एकदा चर्चेत आलेली सीमा हैदर. पाकिस्तानातून भारत आलेली सीमा हैदर पुन्हा एकदा आई झाली आहे. अवघ्या 11 महिन्यांपूर्वी पाचव्या मुलाला जन्म दिल्यानंतर आता सीमाने आणखी एका मुलाला जन्म दिल्याने ही बातमी सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरत आहे. नोएडातील एका खासगी रुग्णालयात सीमाने मुलाला जन्म दिला आहे. रुग्णालयाने दिलेल्या माहितीनुसार ही नैसर्गिक प्रसूती असून आई आणि नवजात बाळ दोघेही पूर्णपणे निरोगी आहेत. प्रसूतीनंतर काही दिवसांनी रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर सीमा आपल्या बाळासह गौतम बुद्ध नगरमधील रबुपुरा येथील घरी परतली आहे. विशेष म्हणजे अवघ्या 11 महिन्यांपूर्वीच सीमाने एका मुलीला जन्म दिला होता. त्यामुळे इतक्या कमी कालावधीत दुसऱ्या बाळाचा जन्म झाल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. सोशल मीडियावर यावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू असून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. हे बाळ सीमाच्या भारतीय पती सचिन मीना याच्यासोबतचं दुसरं अपत्य आहे. दुसऱ्यांदा पालक झाल्याच्या आनंदात सचिन आणि त्याच्या कुटुंबियांनी शेजाऱ्यांमध्ये मिठाई वाटून आनंद साजरा केला आहे. सध्या सीमा, सचिन आणि त्यांची मुलं नोएडामधील रबुपुरा परिसरात राहत आहेत. सीमा हैदर आणि सचिन मीना यांची ओळख 2019 साली ऑनलाईन PUBG खेळताना झाली होती. हळूहळू ही ओळख प्रेमात बदलली. प्रियकरासाठी सीमा नेपाळमार्गे बेकायदेशीरपणे भारतात आली होती. मे 2023मध्ये ती आपल्या चार मुलांसह पाकिस्तान सोडून भारतात दाखल झाली होती. सीमाचं पाकिस्तानमध्ये आधीच लग्न झालं होतं आणि तिला पहिल्या पतीपासून चार मुलं आहेत. भारतात आल्यानंतर सचिनसोबत राहायला लागल्यानंतर तिला दोन मुलं झाली असून त्यामुळे सीमा आता सहा मुलांची आई बनली आहे. भारतामध्ये आल्यानंतर सीमा हैदर आणि सचिन मीना यांना पोलिसांनी अटक केली होती. मात्र नंतर दोघांनाही जामीन मंजूर करण्यात आला. जामिनानंतर सीमाने सोशल मीडियाच्या माध्यमातून नेपाळ सीमेवरून भारतात प्रवेश केल्याची माहिती स्वतः दिली होती. दरम्यान 2025च्या सुरुवातीला सीमाच्या पहिल्या पतीने भारत सरकारकडे आपल्या मुलांना भेटण्याची आणि त्यांचा ताबा मिळवण्याची परवानगी देण्याची मागणी केली होती. त्यामुळे हे प्रकरण केवळ वैयक्तिक न राहता कायदेशीर आणि आंतरराष्ट्रीय चर्चेचाही विषय बनला आहे. सीमा हैदर पुन्हा आई झाल्याच्या बातमीनंतर सोशल मीडियावर प्रतिक्रिया उमटत आहेत. काही जण आश्चर्य व्यक्त करत आहेत, तर काही जण या संपूर्ण प्रकरणावर टीका करताना दिसत आहेत. एकीकडे आनंद तर दुसरीकडे वाद आणि प्रश्नचिन्ह असं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. सीमा हैदर आणि तिच्या कुटुंबाचा पुढचा प्रवास काय असेल, कायदेशीर प्रक्रियेत पुढे कोणते निर्णय घेतले जातील आणि या प्रकरणावर सरकारची भूमिका काय असेल, याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.